आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज गणेश मित्र मंडळाचे आदर्शवत उपक्रम, तालुक्यात होतो आहे कौतुकाचा विषय. सटाणा संत श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज मित्रमंडळ गांधी चौक यांनी सालाबादाप्रमाणे याही वर्षी एक नवीन उपक्रम घेऊन सह शहरवासियांना आकर्षक भेट दिली आहे. सर्वच भाविकांना सीओर जाणे जमत नाही, त्यामुळे त्यांनी शहरातील सर्व गणेश भाविकांना गंगोत्री येथून आणलेले रुद्राक्ष वाटप करण्यात येत आहेत. तसेच महाकाय मार्कंडेय ऋषी व सप्तशृंगी गडबत येथील गुफा असे अनेक आकर्षक देखावे याही वर्षी त्यांनी सादर केले. तसेच सर्व भक्तिभावाने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रुद्राक्षाचे वाटप सायंकाळी सात ते अकरा या वेळेत करण्यात येत आहे. यावर्षी देवमामलेदार यशवंतराव महाराज मित्रमंडळाने इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती लहान स्वरूपात बसविली आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबविण्यासाठी व व मोठी गणेश मूर्तीची विटंबना टाळण्यासाठी या मंडळाने छोटी गणरायाची गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. त्याचप्रमाणे महादेवाची लिंग दाखविली आहे. तसेच यावर्षी मंडळ स्वतःची कृत्रिम कुंड तयार करून त्यातच गणपती मूर्तीचे विसर्जन करणार आहेत, जेणेकरून पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची काळजी मंडळ घेणार आहे. त्यांच्या या उपक्रमाचे तालुक्यात कौतुकाचा विषय होत असून गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. बागलाण तालुक्यातील भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भांबरे.